ना.
राऊतसाहेब, ही सगळी प्रक्रिया घडत असताना तुम्ही बघता मागे, म्हणजे शिवसेनेला आता शिवसेनेची खुद्द दोन शकलं झालेली आहेत. एक शिवसेना शिंदेकडे, ज्यांच्याकडे अधिकृत नाव, अधिकृत चिन्ह त्यांच्याकडे आहे. एक शिवसेना तुमची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव तुम्हाला लावावं लागतं आहे. दुसरीकडे आपण मागे जाऊन बघतो की हे सगळं ठाकरे परिवारामधली फूट आहे. ही फूट झाली नसती समजा त्या काळात, जरा एक काही क्षणासाठी आपण गृहीत धरूया, जर तरच्या गोष्टी जनरली करू शकत नाही आपण, पण एक तुम्ही हे सगळं जवळनं बघितलं म्हणून, ती जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray 2005ला वेगळे झाले नसते तर आज हे चित्र राहिलं असतं का?
नक्कीच Raj Thackeray ही एक ताकद होती, वेगळ्या प्रकारचं नेतृत्व होतं, ते त्यांनी स्वतंत्रपणे सिद्ध केलेलं आहे. मुळात ते एक उत्तम व्यंगचित्रकार, साहित्य संगीत कलेतली रस घेणारं व्यक्तिमत्व आहे ते. त्यांच्याने माझी फार चांगली जवळचं नातं होतं, आजही आहे. मला असं वाटतं की ते पक्षात राहिले असते ते त्यांचंही नेतृत्व Uddhav Thackeray यांच्याबरोबरच उभं राहिलं असतं. आमच्यासारखे लोक पक्षात राहून नेते झाले, आम्ही आमच्या पद्धतीनं काम केलं, पण ते Raj Thackeray होते, त्यांना बाळासाहेब ठाकरेंचा जास्त आशीर्वाद होता. Uddhav Thackeray जरी पक्षप्रमुख झाले असले तरी एक भाऊ म्हणून त्यांच्यावर आपल्या भावाला सांभाळण्याची जबाबदारी होतीच ना. पण शेवटी प्रत्येकाचे निर्णय त्या त्या वेळेला घ्यावे लागतात, ते त्याने घेतलं असेल. पण शेवटी याही परिस्थितीमध्ये दोन भावांचं जर अशा प्रकारे एकत्र येणं होत असेल राजकीयदृष्ट्या तर त्याचं महाराष्ट्र स्वागतच करेल. महाराष्ट्रानं तेव्हा दुःख व्यक्त केलं ही फूट झाल्याबद्दल, पण आता महाराष्ट्र स्वागत करेल.
हे सगळं घडत असताना मधल्या काळामध्ये Raj Thackeray गेल्यानंतर अनेक नेत्यांना पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. अनेक नेते मोठे झाले, पुढे जाऊन त्यातल्या बऱ्याच नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली, पक्ष सोडला. शिंदेंसारखं उदाहरण असेल, त्यांनी तर पक्षच सोबत घेऊन गेले. तर असा एक विचार नेहमी व्यक्त केला जातो किंवा एक भावना जी आम्ही जुन्या कार्यकर्त्यांशी बोलतो की इतक्या सगळ्या लोकांना देण्यापेक्षा जर भावाभावांनी आपसातच तेव्हा समजूत ठेवली असती तर हे झालंही नसतं कदाचित. असं
प्रश्न असा आहे की तेव्हा बाळासाहेब ठाकरे होते ना, निर्णय घेण्याचे सर्वाधिकार त्यांच्याकडे होते. तुम्ही इतर कोणावरती त्याचं खापर फोडणं योग्य नाही. तेव्हा स्वतः शिवसेना प्रमुख हयात होते, त्यांच्यासमोर पक्ष हा फुटला किंवा बाहेर पडले आणि त्याची वेदना नक्कीच शिवसेना प्रमुखांना झाली. आणि शिवसेना योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यामध्ये माहीर होते, तेव्हा नाही होऊ शकलं.
असं आहे की बाळासाहेबांनी प्रयत्न केले नसतील का? नक्कीच प्रयत्न केले असतील.
आजची वेळ तुम्ही म्हणतात की सिच्युएशनला, या परिस्थितीला धरून आहे, पण त्याच्याहीपेक्षा जास्त एक असं ॲनालिसिस केलं जातं राऊतसाहेब की ही एक राजकीय अपरिहार्यता आहे दोन्ही भावांसाठी.
असू शकेल. नाही, मी महाराष्ट्रासाठी पण म्हणतो, ही मराठी माणसाचीच एक उर्मी आहे आणि ती जर आम्ही आता ओळखली नाही तर मराठी माणूस दोघांनाही क्षमा करणार नाही. अपरिहार्यता म्हणाल ते हीच आहे. तुम्ही एकत्र आला नाही तर आम्ही तुमच्यापासून दूर जाऊ. ही मानसिकता मला दिसते. लोकांना आनंद होतो आहे, लोक आनंद व्यक्त करतायत ठिकठिकाणी, ज्या दुसऱ्या पक्षाबरोबर आहेत नाईलाजानं, अन्य अनेक गोष्टी आहेत. आणि म्हणून Uddhav Thackeray साहेबांनी ठरवलं आमच्या की आपण कोणताही अहंकार, इगो वगैरे हे आता याच्यामध्ये न पाळता महाराष्ट्राच्या मनात जे आहे तो विचार करावा.
काय आहे, तुम्ही हा वारंवार शब्द वापरता, महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल, महाराष्ट्राच्या मनात काय आहे?
महाराष्ट्राच्या मनात नाही, महाराष्ट्र मनात असं आहे की मराठी माणसाची एकजूट उभी राहिली पाहिजे आणि ती एकजूट उभी राहणं म्हणजे Raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी एकत्र येणं, हीच एकजूट आहे, बाकी काही नाही.
महाराष्ट्राच्या मनात फक्त एकत्र येणंच आहे एवढं?
ठाकरे म्हणजेच मराठी माणूस हा ब्रँड आहे ना. मराठी माणसाने एकत्र व्हायला पाहिजे, लढलं पाहिजे आपल्या हक्कासाठी, हा विचारच ठाकरे या ब्रँडचा आहे, बाळासाहेब ठाकरेंचा आहे. त्यासाठी त्यांनी शिवसेना स्थापन केली.
ही अपरिहार्यता तुम्ही म्हणतात की परिस्थितीची आहे, पण तरीसुद्धा राजकीयदृष्ट्या किती व्यवहार्य असेल ही युती, ह्याचा काहीतरी विचार केला असेलच.
बघा, 100% व्यवहार आहे. आम्ही जिंकू, प्रत्येक लढाई जिंकू, आम्ही प्रत्येक पावलावर जिंकू आणि त्या पावलाखाली महाराष्ट्राचे शत्रू हे दबले जातील. एवढी ताकद दोन ठाकरे एकत्र येण्यामध्ये नक्कीच आहे.
एक प्रश्न मी जे नेहमी बघत आलो, आम्ही इतकी वर्ष म्हणजे शिवसेना जेव्हा